आजचा व्हिडिओ हा श्रावण स्पेशल आहे. श्रावणामध्ये उपवास हे सगळेजण करत असतात. मग हे असे उपवास करत असताना पथ्य कोणते पाळणं महत्त्वाचे आहे, सोबतच तुम्हाला थकवा येणार नाही यासाठी कोणत्या उपाययोजना करायच्या आहेत याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही जरूर बघा. नमस्कार, मी Dr Gouri Bachal. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे. श्रावण महिन्यामध्ये उपवास करायचा आहे आणि अजिबात आजारी पडायचं नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा व ज्या काही मी टिप्स सांगते त्या नक्की फॉलो करा. श्रावण महिना चालू झाला की व्रतवैकल्ये तसेच पूजा अर्चा, देवदर्शन ही चालू होतात व यातला महत्त्वाचा पाठ म्हणजे उपवास हे चालू होत असतात. श्रावणामध्ये संपूर्ण महिनाभर सुद्धा उपवास करणारे अनेक व्यक्ती आहेत, तर काही जण शनिवार किंवा सोमवार असे ते उपवास करत असतात. प्रत्येक ठिकाणी श्रावणी सोमवारची पद्धत सुद्धा वेगळी आहे. म्हणजे काही व्यक्ती ह्या एकभुक्त होऊन असतात, म्हणजे ते महिन्यामध्ये किंवा दर सोमवारी फक्त ते एकदाच जेवतात व इतर वेळेस ते काहीही खात नाहीत. काही व्यक्ती फलाहार घेतात तर काही व्यक्ती खिचडी वगैरे असे सुद्धा घेत असतात. म्हणजे हे त्या व्यक्तीवर पण डिपेंड आहे व त्या भागावर पण डिपेंड आहे. प्रत्येक भागानुसार सुद्धा काही पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात. पण ज्यावेळेस तुम्ही उपवास करत आहात तो उपवास आपल्याला लाभदायक होतो का हेही पाहणं महत्त्वाचं आहे. श्रद्धा ही प्रत्येकाची असते व ती ठेवावी सुद्धा. पण ज्यावेळेस जर तुम्हाला उपवास केल्यामुळे जर त्रास होत असेल, म्हणजे पित्त होत असेल, बद्धकोष्ठता होत असेल, पोट दुखत असेल, थकवा येत असेल, चक्कर येत असेल, तर तुम्ही आहारामध्ये काही उपाययोजना ह्या करायला पाहिजे. किंवा ज्यांना कोणते आजार असतील की ज्यांना ऑटोइम्युन डिसीज म्हणजे रोगप्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे काही आजार असतील किंवा नुकतेच त्यांना आजारपणातून त्यांनी बाहेर पडले असतील, हिमोग्लोबिन कमी असेल, तर अशांनी शक्यतो उपवास हे करू नये. याऐवजी तुम्ही उपासनाही जरूर करावी. कारण उपवास हा कधी लाभदायक होत असतो, ज्यावेळेस तुमचं मन तन हे एकचित्त होत असतं. जर पोटामध्ये भूक लागलेली आहे व जर तुम्हाला देवाचं नाव सुद्धा सुचत नसेल, देवाची आराधनाही होत नसेल, तर मात्र तो उपवास तुम्हाला मार्गी लागणार नाही. म्हणजे थोडक्यात त्याचं आपल्याला फळ मिळणार नाही असंच झालं ते. यामुळे ज्यावेळेस उपवास असेल अशा वेळेस तुम्ही आहारामध्ये काय बदल करणं गरजेचं. श्रावण महिना हा पावसाळ्यामध्ये असतो. तर पावसाळा हा असा ऋतू आहे की ज्यामध्ये पचनशक्ती ही मंद झालेली असते, पचन संस्था आपले नीट काम करत नसते. अशा वेळेस जर तुम्ही पचायला जड असलेले पदार्थ घेतले तर नक्कीच पोटाचं आरोग्य हे बिघडलं जातं.
आणि उपवासाच्या दिवशी जर तुम्ही खिचडी घेतली किंवा शेंगदाण्याचा लाडू घेतला, बटाट्याचे वेफर्स घेतले, म्हणजे जे पदार्थ पचायला जड आहेत असे जर पदार्थ घेतले तर नक्कीच तुम्हाला त्रास होऊ शकतो. दुसऱ्या दिवशी किंवा त्याही दिवशी तुम्हाला पित्त हे वाढू शकते, तसेच बद्धकोष्ठता सुद्धा होऊ शकते, म्हणजे पोट सुद्धा दुसऱ्या दिवशी नीट साफ होणार नाही. यासाठी महत्त्वाचे म्हणजे उपवास करताना हे जे जड पदार्थ आहेत ते संपूर्णपणे टाळायचं. ज्यांची पचनशक्ती चांगली आहे, इतर वेळेस पण त्यांना काही प्रॉब्लेम नसतो, व्यवस्थित पचन संस्था चांगली काम करत असते, अशाने पदार्थ घेऊ शकतात, पण ते थोडे घ्या, जास्त प्रमाणात घेऊ नका. तर तुम्हाला आहारामध्ये काय घेणं महत्त्वाचं आहे की अशी फळं की ज्याच्यामध्ये पाणी जास्त आहे, कारण उपवास करत असल्यामुळे काय होत असतं तर आपल्या शरीरामध्ये ऊर्जाही कमी असते, ग्लुकोजची मात्राही कमी होत असते, कारण आपण कार्ब जास्त घेत नाही, कार्बोहायड्रेट घेत नाही. मग अशा वेळेस तुम्हाला पाण्याचं प्रमाण हे वाढवायचं आहे व ज्या फळामध्ये पाणी जास्त आहे अशी सुद्धा फळं आहारात ठेवायची आहेत. तुम्ही शिंगाड्याचं पीठ सुद्धा घेऊ शकता, त्याचे पदार्थ घेऊ शकता, राजगिरा सुद्धा उत्तम आहे. ज्या व्यक्ती भगर खात असेल त्यांनी भगर सुद्धा घेऊ शकतात. आहारामध्ये तुम्हाला पेरू या यासोबतच तुम्हाला मोसंबी, अननस हे सुद्धा तुम्ही आहारात ठेवलं तरी पण चालू शकते. श्रावण महिन्यामध्ये जे कडक उपवास करतात किंवा संपूर्ण महिनाभर उपवास करतात अशांनी तर त्यांच्या आहारामध्ये सफरचंद ठेवणं फार महत्त्वाचं आहे. सफरचंदामध्ये अनेक असे घटक आहेत, पोषण तत्व आहेत की जे तुम्हाला थकवा येऊन देत नाहीत. सोबतच तुम्ही केळ सुद्धा खाणं महत्त्वाचे आहे. केळी सुद्धा खूप पोषक द्रव्य असलेले ते घटक आहेत त्याच्यामध्ये. एक किंवा दोन केळी तुम्ही सकाळ संध्याकाळ घेऊ शकता. असा जर आहार घेतलात तर नक्कीच तुम्हाला तुमचा उपवास हा खूप चांगल्या रीतीने पार पडता येईल. दुग्धजन्य पदार्थ सुद्धा आहारात राहू द्या, याच्यामध्ये दूध आहे, दही आहे, ताक आहे. दिवसभरात जर तुम्ही उपवास हा खूप कडक करत असाल, म्हणजे फक्त एकदा जेवत असाल तर तुम्ही दुपारी व संध्याकाळी सुद्धा ताक हे घेऊ शकता. दही मात्र रात्री घेऊ नका, कारण दही रात्री पचण्यास जड होऊन जाते. पण जर तुम्ही ताक घेतलं तर तुमच्या पोटाचं आरोग्य हे चांगलं राहू शकतं. आणि हे ताक कसं तयार करायचं तर याच्यामध्ये तुम्हाला ऐंशी टक्के पाणी हवं, म्हणजे एका तांब्यामध्ये तुम्हाला ऐंशी टक्के पाणी घ्यायचं आहे. साधारणपणे तीन चमचेच फक्त त्यामध्ये घरातलं तयार केलेलं दही घालायचं आहे व त्याच्यावर घुसळण्याची प्रक्रिया ही करायची आहे व असं ताक तुम्हाला तुमच्या आहारामध्ये ठेवायचं आहे. तुम्हाला तुमच्या आहारामध्ये जे नट्स म्हणजे सुकामेवा असतो तो सुद्धा ॲड करायचा आहे. तुम्हाला अक्रोड घ्यायचे आहेत, काजू, बदाम, तसेच तुम्ही यासोबत खारीक सुद्धा घेऊ शकता. हे पदार्थ, हे घटक आहारात महत्त्वाचे आहेत, कारण हे तुम्हाला ऊर्जाही देतील, सोबतच जे जीवनसत्व आहेत म्हणजे जे न्यूट्रिशन आहे ते तुम्हाला या पदार्थातून नक्कीच मिळू शकते. आहारामध्ये लिक्विडचं प्रमाण हे जरूर वाढवा, कारण ज्या वेळेस आपण काही जेवत नाही अशा वेळेस आपल्याला इम्युनिटी आपली लो होत असते, पचनशक्ती ऑलरेडी आपली कमी असते, त्यामुळे पचायला लिक्विड पदार्थ हे अधिक सुलभ जात असतात. त्यामुळे लिक्विड पदार्थांचा आहारामध्ये समावेश तुम्ही जरूर करा. बरेच जण रताळी खाऊ का नको असेही म्हणत असतात, तर रताळी चांगली आहे, तुम्ही रताळी घेऊ शकता. रताळीमध्ये अनेक न्यूट्रिशन घटक आहेत, त्यामुळे ते जर तुमच्या आहारात असेल तरी सुद्धा चालू शकेल. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी तर श्रावण महिना म्हणजे अत्यंत खूप चांगला महिना, कारण बऱ्याच वेळेला काय होतं, वजन कमी करण्यासाठी आपण बरेच प्रयत्न करत असतो, पण जेव्हा आपल्या समोर एखादी आवडती डिश येते की ज्याच्यामध्ये कार्ब जास्त आहेत, पण ते आपल्याला खाण्याचा मोह आपल्याला टाळता येत नाही व ते आपण खातो. त्याच्यामुळं जे वजन कमी करायचा जो आपला प्लॅन असतो तो कुठेतरी ढासळला जातो. मग यामध्ये तुम्हाला श्रावण महिना खूप चांगला आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये एक मनामध्ये थोडीफार एक भीती असं नाही, पण एक आपल्याला वाईट पण वाटत असतं की हा आता माझा उपवास मोडायला नको, मग मी हे काटेकोरपणे पाळते, जे मी व्यवस्थित हे खायला पाहिजे, म्हणजे भगवान शंकरांची माझ्यावर कृपादृष्टीही चांगली होईल. हे बऱ्याच जणींच्या मनामध्ये हा विचार येत असतो, स्पेशली महिला वर्गांच्या मध्ये. त्यामुळे जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर श्रावण महिना अतिशय उत्तम आहे. पण उपवास करताना एकच काळजी घ्यायची आहे की आपले हिमोग्लोबिन हे बाराच्या किंवा अकराच्या खाली नको. जर त्याच्या खाली असेल तर कडक उपवास करू नका, आहारामध्ये पदार्थ घेत चला. निर्जल उपवास हा शक्यतो करूच नाही. व्यवस्थित तुम्ही तुमचं शरीर आरोग्यदायी कसं ठेवता येईल अशा दृष्टीने सुद्धा उपवास करणं महत्त्वाचं आहे, कारण उपवास करून जर आपण आजारी पडत असू तर ते आपल्या आरोग्यास चांगलं नाही. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये ह्या ज्या काही टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा.